तुमच्या लव्ह लाईफमधली तुमच्या प्रिय व्यक्तीची, तुमच्या सोलमेटची किंवा थर्ड पर्सनची आणि तुमची एनर्जी काय आहे, आत्ता तुमच्या लव्ह लाईफमध्ये काय चालू आहे, काय परिस्थिती आहे, काय ऊर्जा आहे, पाहूयात आपण. Knight of Wands, Six of Pentacles, the Lovers, wow, Queen of Swords, Four of Wands, Ten of Wands, Queen of Wands, the Hermit, the Tower, Six of Cups, Two of Pentacles, Ten of Pentacles, sorry, Ten of Cups, bottom of the deck, King of Cups. Energy the लवर्सचं card आलेलं आहे, क्वीन ऑफ सोर्ड्स. खूप सुंदर एनर्जी आहे. थोडीफार थोडंसं एक दुसरी बाजू किंवा नकारात्मक एनर्जी आहे. टॉवर मोमेंट आणि the lovers हे दोन्ही कार्ड आलेले आहेत. कार्ड्स जर तुम्हाला दिसत असतील, द लवर्सचं कार्ड म्हणजे आपण म्हणतो ना सोलमेट एनर्जी, खरं खरं प्रेम, खूप प्रेम आहे तुमच्यामध्ये, प्रामाणिक प्रेम, अतिशय प्रेम आहे दोघांचं एकमेकांवर. पण तुमच्या आयुष्यामध्ये टॉवर मोमेंट येऊन गेलेले आहे. काही कारणास्तव की खूप जास्त मी म्हटलं की भांडणं, ताणतणाव या ताणतणाव याच्यामुळे अक्षरशः की ते नातं जसं काही संपलं आहे, ते एंड झालेलं आहे, अशी कदाचित अशी मुमेंट येऊन गेलेली आहे. काही जण अजूनही याच्यामध्ये असतील, या निगेटिव्ह एनर्जीमध्ये असतील की आज आत्ता सध्या तुमच्यामध्ये काही बोलणं होत नाही आहे, तुम्ही कोणत्याही कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे आत्ता, असं कदाचित होऊ शकतं, कारण का द टॉवरचं कार्ड आलेलं आहे.
ही सगळ्यांनाच हे रेझोनेट होईल, सगळ्यांच्याच बाबतीत हे खरं ठरेल किंवा हे कार्ड रिडिंग तुम्हाला योग्य ठरेल असं नाही. जितकं तुम्हाला ते जाईल कार्ड रिडिंग तेवढंच घ्या, बाकीचं सोडून द्या. जर हे तुमच्यासाठी नसेल तर हे कार्ड रिडिंग तुम्ही पाहिलं नाही तरी चालेल. ऑल ऑफ अशी एनर्जी दाखवत आहे की एक तर द लवर्सचं कार्ड आहे, अतिशय सुंदर, खूप छान प्रेम आहे तुमच्या दोघांमध्ये, पण एखादी अशी व्यक्ती की जे स्त्री व्यक्तिमत्व, स्त्री एक स्त्री अशी आहे तुमच्या दोघांच्यामध्ये या नात्यांमध्ये की हे नातं त्या व्यक्तीला आपण म्हणतो ना बघवत नाही, म्हणजे आणि हे तुमची घरातलीच व्यक्ती असू शकते खास करून. जर कपलचं असेल, जर कपलच्या बाबतीत असं काही असेल की दोघं नवरा बायकोंमध्ये सध्या ताणतणावाचं वातावरण आहे, इतके टावर मुमेंट्स आहेत, ते इतकं टोकाला जाते की आता संपतंय का काय, हे नातं तुटतंय का काय, असं ते आहे. कारण का घरातील व्यक्ती, मग ती स्त्री व्यक्ती कोणीही असू शकेल, तुमच्याच घरातली, तुमची सासू, म्हणजे जे हे रिडिंग बघताय, सासू, नणंद, बहिणी असू शकतात, कोणी असू शकतं. आणि ज्यांचं लव आहे किंवा तुमचे थर्ड पर्सन आहे, तर एखादी तुमच्या तुमचे जे जोडीदार आहेत त्यांच्या आयुष्यातील एखादी स्त्री भूमिका अशी आहे की खूप त्यांच्यामध्ये अशी ताकद आहे की ती म्हणेल तसंच, त्याच दिशेने जायचं, तसंच करायचं, तसंच वागायचं. त्यामुळे तुमचे पार्टनर तुमच्याशी काही वादविवाद किंवा तुम्हाला असं वाटेल की आमचे विचार जुळत नाही आहे, आमच्यामध्ये वाद होत आहेत, तर ती निगेटिव्ह एनर्जी सध्या तुमच्यामध्ये आहे. पण ह्या टॉवर मुमेंटमध्ये तुमची व्यक्ती अजिबात खुश नाही, तुम्ही नाही, तुम्ही म्हणजे असं झालेलं आहे, असा पस्तावा झालेला आहे त्यांना की का मी असं का वागलो किंवा का वागले, त्याचा पस्तावा होतोय. तुम्ही आत्ता असं झालंय की या कंडिशनमध्ये, या परिस्थितीमध्ये तुमच्याविषयी लोक काय बोलतायत, तुमच्या घरातले लोक काय बोलतायत ह्याच्याकडे तुम्ही बिलकुल लक्ष देत नाहीये. तुम्ही अशी भूमिका घेतली आहे की तुम्ही सरेंडर झालाय ह्याला, म्हणजे शांत, आपण म्हणतो ना की आध्यात्मिक एक शांतता असते, आध्यात्मिक मार्गाकडे लागलेला आहे, ब्रह्मांडाकडे प्रार्थना करताय की हे जे काही चाललंय ते आता तुम्ही बघा, असं एक सरेंडर भावना, जे चाललंय ते चालू दे आता, असं समर्पण केल्याची भावना तुमच्यामध्ये आहे. आणि जर तुमचे पार्टनर म्हणताय की त्यांच्या खांद्यावर सध्या बऱ्याच गोष्टींचं ओझं किंवा त्यांनी तुमच्याबरोबर जे वागलेले आहेत, जे चुकीचं वागलेले आहेत की कोणाचं ऐकून, तर त्याचा त्यांना पस्तावा, ते एक ओझं आहे, त्या दडपणाखाली ते आहेत. खूप स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आहे तुमचं, अतिशय सुंदर. पण याही याच्यामध्ये तुम्ही बिलकुलही हार मानलेला नाही. तुम्ही आत्ता स्वतः तुमच्याकडे लक्ष देताय. आपण म्हणतो ना की सेल्फ लव या मोडमध्ये आहात आत्ता तुम्ही. आपण कलेक्ट केली होती की आत्ता तुमची एनर्जी काय आहे, तर सेल्फ लवमध्ये आहात तुम्ही. टावर मुवमेंटमुळे तुम्ही असे झाला होता की का माझ्या बाबतीत हे का घडलं, म्हणजे खूप दुःखी की असं की सगळं सोडून निघून जावं, या मोडमधून हळूहळू बाहेर येऊन की चला जे आहे ते तुम्ही मान्य केलं, कोणाकडेही लक्ष न देता, लोक काय म्हणतायत, घरात काय चाललंय, बाहेर काय चाललंय याच्याकडे न लक्ष देता ब्रह्मांडामध्ये सरेंडर होता, एकदम सेल्फ लवमध्ये आहात तुम्ही आत्ता सध्या नेचरमध्ये. क्वीन ऑफ वॉन्ड्स. आणि एक अशी एनर्जी दिसते की कुटुंबामध्ये म्हणजे तुमचं असं एखादं छान राणीसारखं व्यक्तिमत्व, सगळी नाती तुम्ही छान जपता, म्हणजे तुमची कर्तव्य, तुम्ही ज्या ज्या नात्यामध्ये आहात त्या नात्याची प्रत्येक कर्तव्य तुम्ही योग्य रीतीने पार पाडता. तुमच्या कुठल्याही कर्तव्याला तुम्ही काय म्हणतात की दुर्लक्ष करत नाही त्याच्याकडे. इतकं स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आहे तुमचं. ही एनर्जी थोडेच दिवस राहणार आहे नक्कीच. त्यांना जाणीव आहे की त्यांच्या हातून काय चूक झालेली आहे. खूप स्पीडने ते तुमच्याकडे येत आहेत, परत येत आहेत. तुमचं आयुष्य, मी म्हटलं की तुमचं लव्ह लाईफ असू दे की किंवा तुमचं कुटुंबातील तुमचं नातं, एक सुखी कुटुंब, सुखी लव्ह लाईफ हे पुन्हा एकदा येत आहे. खूप लवकरच एक अशी व्यक्ती, अशी स्त्री व्यक्ती जी पास्ट लाईफमध्ये आहे ती नक्कीच तुम्हाला मदत करेल, तुमच्या नात्याला मदत करेल की हे नातं पुन्हा आधीसारखं छान फुलून यावं, तेच प्रेम, तीच जवळीक पुन्हा तुमच्या नात्यामध्ये यावी. यासाठी एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्या पर्सनच्या आयुष्यात नक्की येणार आहे आणि तिच्या मदतीने, तिच्या सहाय्याने तुमचं आयुष्य परत खूप छान प्रेममय फुलून जाणार आहे. आत्ता थोडीशी द्विधा मनस मनस्थिती आहे की काय करावं, दोन गोष्टी ह्या याच्यामध्ये कसं तारतम्य राखावं. एकीकडे आपली कर्तव्य आहेत, एकीकडे लव्ह लाईफ आहे, एकीकडे कर्तव्य आहेत, की याच्यामध्ये समतोल कसा राखावा. खूप जड जातंय हे तुम्हाला हे करत असताना. साहजिकच आहे, जाणारच. कर्तव्य जी करावीच लागतात, मनस्थिती काहीही असली तरीसुद्धा एक स्त्री म्हणून मला माहिती आहे की आपल्याला कोणत्याही कर्तव्याला चुकता येत नाही. आईची भूमिका असेल, पत्नीची भूमिका, प्रिय प्रेयसीची भूमिका, बाकी मुलीची भूमिका, प्रत्येक भूमिका निभवाव्या लागतात. अगदी अचूकपणे ती कर्तव्य पार पाडावीच लागतात. वेळ येईल तेव्हा त्यावेळेस आपल्या कुटुंबासाठी योग्य ते निर्णय घ्यावे लागतात. तिथे स्वतःचा विचार किंवा स्वचा विचार जास्त करून चालत नाही. तर यामध्ये खूप अवघड जातंय सध्या तुम्हाला ही परिस्थिती हँडल करणं. पण खूपच सुंदर कार्ड्स आहेत, खरं प्रेम आहे, अतिशय सोलमेट आहात तुम्ही. हे नातं असं आहे की अशा कुठल्याही व्यक्तिमत्वामुळे हे नातं अजिबातच तुटणार नाही, हे नातं कधीच संपणार नाही. उलट ज्यावेळेस एक टावर मुमेंट तुमच्या आयुष्यात ती होऊन गेलेली आहे, आता ज्यावेळेस तुम्ही एकत्र याल, इतकं सुंदर आहे ना, इतकी भरभराट, भरभरून प्रेम आणि सुखी जीवन. कंप्लीट फॅमिलीचं कार्ड आहे हे, कंप्लीट फॅमिली दाखवते ते. इतकं सुंदर, खूपच सुंदर एनर्जी आलेली आहे. आत्ताची एनर्जी थोडीशी बिकट आहे, अवघड आहे, जबाबदाऱ्यांचं ओझं आहे. आणि मी जसं सांगितलं, एकीकडे जबाबदाऱ्या आहेत, कर्तव्य आहेत, पण एकीकडे प्रेम आहे. कुठेतरी तिथे थोडेसे वादविवाद किंवा अबोला आहे. तर अजिबातच नाही, ही एनर्जी जास्त दिवस राहणार नाही, नक्कीच राहणार नाही. King of cups, bottom bottom of the deck king of cups आले. येस, त्याच्या खाली परत पेज ऑफ कप्स आले. त्या व्यक्तीला हे कळून चुकलंय, त्यांना माहिती आहे की एखाद्या थर्ड व्यक्तीमुळं किंवा त्या व्यक्तीचं ऐकून आपल्या आयुष्यामध्ये ही टॉवर मुमेंट येते. नक्कीच ह्याच्यावरती जजमेंट होईल, नक्कीच तुम्हाला योग्य तो न्याय मिळेल. एकदम सुंदर मस्त एनर्जी आहे. आपण थोडंसं एंजल्सचं पण घेऊया. आत्ता सॅड एनर्जीमध्ये आहात तरीसुद्धा या एनर्जीमध्ये सुद्धा तुम्ही तुमचे कर्तव्याला चुकलेले नाहीत. तुमचं काम चालू आहे आणि तुमचे पार्टनर पण की त्यांना पण माहिती आहे त्यांच्या खांद्यावर आता खूप जबाबदाऱ्यांचं ओझं आहे, पण तरीसुद्धा त्यांना जाणीव आहे तुमची, तुमच्या प्रेमाची. अतिशय सुंदर एनर्जी आहे. जर तुम्ही दुखावलेले गेलेले असताल तर तेही कुठेतरी दुखावले गेलेले आहेत. त्यांनाही माहिती आहे की नाही, जे झालंय ते चुकीचं झालंय आणि ही परिस्थिती लवकर सुधारणार आहे. एक अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल की नक्कीच तुमच्या दोघांना दोघांच्या नात्यामध्ये छान फॉरगिवनेस, दोघांचं नातं छान व्हावं म्हणून तुम्हाला नक्कीच मदत करेल. Ask your angels, trust. Unlikely. मी म्हटलं ना की अनलाईकली, ज्यांना आवडत्या व्यक्ती आहेत की फॉरगिवनेस, सोडून द्या, माफ करा. तुमच्या हातून काही चुका झाल्या आहेत किंवा त्यांच्या हातून, तर त्या माफ करा, त्या पूर्णपणे विसरून जा. एंजल्स तुम्हाला सांगतायत, आस्क your angels. ब्रह्मांडाला, एंजल्सला मदत मागा, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, तुमच्या नात्यावर विश्वास ठेवा. हे खरं नातं आहे, हे खरं प्रेम आहे, सोलमेटचं प्रेम आहे, त्याच्यावर विश्वास ठेवा. येणाऱ्या काही आठवड्यामध्ये तुमचं नात्यामध्ये पुन्हा पहिल्यासारखं खूप छान हे नातं होणार आहे. तुम्ही एकत्र असणार आहात. एंजल्स तुमच्याबरोबर आहे. जे तुम्हाला आत्ता आवडत नाही किंवा जे आवश्यक नाही आहे, हे नक्कीच नकारात्मक ऊर्जा तुमच्या दोघांच्याही आयुष्यातून जाणार आहे आणि तुमचं कुटुंब किंवा तुमचं नातं एक परिपूर्ण आणि सुंदर नातं होणार आहे. अतिशय सुंदर रीडिंग आहे. सकारात्मक राहा, आनंदी राहा.